नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं sirs English Academyच्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. पहा, आज या सेशनमध्ये तुम्हाला एक रचना शिकवणार आहे. ही रचना तुम्हाला आलीच पाहिजे आणि ही सर्वात जास्त वापरली जाणारी ही इंग्रजीची रचना आहे. बघा, त्यासाठी बघा मी टायटलच दिले, ही रचना तुम्हाला आलीच पाहिजे. काय? ही रचना तुम्हाला आलीच पाहिजे. त्यासाठी तुम्हाला काही गोष्टी माहिती असणं गरजेचे आहे. बघा, इंग्रजीमध्ये ज्यावेळेस आपण बघा, ज्यावेळेस दोन क्रियापद असतात, लक्षात घ्या, काय दोन क्रियापद, बरोबर. बघा, याची वाक्यरचना तुम्हाला सांगतो कशी असते. दोन क्रियापद, हा. बघा, एक पहिली वाक्यरचना आहे we help each other. Okay, ही एक वाक्यरचना झाली. आणि दुसरी एक वाक्यरचना आहे we try to help each other. आता ह्याच्यामध्ये गंमत काय तुम्हाला पाहिजे. आता पहिल्या वाक्यरचनामध्ये काय केले आपण, we help म्हणजे काय, आम्ही मदत करतो एकमेकांना, बरोबर. आता ह्याच्यामध्ये काय आलंय की we try to help म्हणजे आम्ही एकमेकांना मदत करण्याचा प्रयत्न करतो. आता इथं जे टू वापरले, हे टू काय केले, ह्या वर्बला आणि ह्या वर्बला काय केले, कनेक्ट केले. ह्याच प्रकाराला काय म्हणतात, इन्फिनिटिव्ह. काय इन्फिनिटिव्ह म्हणतात, म्हणजेच काय, असीमित. बघा, लक्षात काय ठेवायचंय, हा जो वर्ब आहे ह्याचा डायरेक्टली संबंध कशाशी येतो, ह्या कर्त्याशी येतो, बरोबर. आता ह्या वर्बचा डायरेक्टली संबंध कशाशी येतो, ह्या कर्त्याशी येतो. पण ज्यावेळेस तुम्ही ह्या टू नंतर जे वर्ब वापरणार किंवा हे टू नंतर जे वर्ब असेल, हा पूर्ण कन्सेप्ट ह्याचा ह्याच्याशी काही संबंध येत नाही, काळाचाही संबंध येत नाही आणि कर्त्याचाही संबंध येत नाही. बघा, आपल्याला काय शिकायचंय की हाच प्रकार शिकायचा आहे. टू नंतर जे तुम्ही वर्ब घेणार म्हणजेच त्याला काय म्हणलं जातं, सिंपल इन्फिनिटिव्ह. काय सिंपल इन्फिनिटिव्ह म्हणजेच ह्याच्यामध्ये काय करायचं तुम्हाला, टू नंतर प्लस V1. Okay, हा कन्सेप्ट तुम्हाला शिकायचा आहे. आता ह्याच्यामध्ये काय की तुम्ही त्याचा म्हणजे काय की त्याचे 3-4 अर्थ होतात. जसे की बघा, पहिला अर्थ आहे त्याचा साठी, नंतर आहे न, नंतर आहे चा, ची, च्या. ओके, हे असे त्याचे. नंतर आहे ला. हे मराठीमध्ये येतं हा मित्रांनो, हे मराठीमध्ये येतं. मग त्याला इंग्रजीमध्ये काय वापरायचं? मग त्यासाठी तुम्हाला काय हा वाला कन्सेप्ट वापरायचा आहे. कुठला? To plus V1. मग आता ह्याला वापरायचं कसं, मग तेच पाहणार आहोत आपण. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला बघा, ह्याचा संबंध ह्या टू नंतर जे वर्ब घेणार ह्याचा संबंध इथं कुठं काळाशी येत नाही. बघा तुम्हाला तरी अजून एक 2-3 एक्झाम्पल देतो, मग लक्षात येऊन जाईल. बघा हे तर तुमच्या लक्षात आलं असेल. आता आपण त्याच्या वाक्यरचना पण पाहू. बघा, I eat to live, नंतर आहे he eats to live, नंतर आहे I ate to live. बघा हे सेम राहिलं सगळीकडं, इथं चेंजेस झाले, बरोबर. काळ चेंज झालं की इथलं वर्ब चेंज झालं, इथं चेंजेस झाले, पण इकडे चेंजेस झाले का? नाही. मग आपल्याला फोकस काय करायचंय ह्याच्यावर. मग ही वाक्यरचना कशी बनवायची, मग तेच आपण आज इथे शिकणार आहोत. त्यासाठी आपण काय सांगितलंय, सिम्पल इन्फिनिटिव्ह. सिम्पल इन्फिनिटिव्ह म्हणजेच काय असतं की टू नंतर तुम्हाला काय करायचं, वर्बचं फर्स्ट फॉर्म, त्याचा काही वाक्यरचनांमध्ये अर्थ साठी, ला, नंतर ने, नंतर अजून ला, असा त्याचा अर्थ होतो, आणि चाची च्या. ओके, बघूयात आता त्याचं पहिलं, त्याच्या पहिल्या वाक्यरचना बघू, त्याचा अर्थ काय होतो ते बघू. बघा पहिला जो अर्थ आहे त्याचा काय होतो, बघा टू नंतर V1 घेतल्यानंतर त्याचा पहिला अर्थ बघा काय होतो, साठी, नंतर ला आणि स. बघा आता वाक्यरचना पाहू. मला मराठी बोलायला आवडतं, काय आलं? ला, म्हणजे मला मराठी बोलायला आवडतं. बघा इंग्रजीमध्ये लिहून देतो, I like to speak in Marathi. काय? I like to speak in Marathi म्हणजे मला मराठी बोलायला आवडतं, म्हणजे काय आलं? ला. ओके, त्यानंतरची पहा वाक्यरचना. बघा, मी त्याला वाट पाहायला सांगितलं. वाट पाहायला, बघा I told him to wait.
Okay, I told him to wait म्हणजे मी त्याला वाट पाहायला सांगितलं, म्हणजे काय? लाचा प्रकार झाला. ओके, आता ह्याच्यामध्ये बघा, हे जे टू वेट आणि टू स्पीक, आता I like इथं काय आले दोन्हीला, म्हणजे दोन वर्ब आले, त्याच्यामध्ये काय घेतलं आपण? टू, त्याचा अर्थ काय झाला? ला. आता बघा, I told हिम, आता इथं वर्ब आलाय, नंतर कर्म आलाय, नंतर हे आलंय. बघा, I told to wait him, हे थोडं बोलायला कसं वाटतं, थोडंसं ऑकवर्ड वाटतं ना, तर मग काय, I told him to wait. Okay, ह्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल? सराव करावा लागेल, वाक्यरचना बनवावे लागतील, मगच तुम्हाला हे समजेल, नाहीतर मग नाही समजणार. ओके, शेवटपर्यंत तुमचं नेहमी कन्फ्युजन, कन्फ्युजन आणि कन्फ्युजन, मग एक दिवस तुम्ही हा इंग्रजीचा नाद सोडून देणार. ओके, मग त्यासाठी तुम्हाला प्रॅक्टिस हे करणं गरजेचं आहे. बघा, I like to speak in Marathi, I told him to wait, यांचा अर्थ काय झाला? ला. त्याच्यानंतर पहा, बघा साठी साठीची वाक्यरचना, लोक त्याचं स्वागत करण्यासाठी उभे राहिले. काय? लोक त्याचं स्वागत करण्यासाठी उभे राहिले, म्हणजे people stood to welcome him. बघा, हेच तुम्हाला कन्फ्युजन मला सांगायचंय की बघा इथं काय आले, टोल्ड नंतर डायरेक्टली हिम आले. आता इथं कर्त्यानंतर हिम कुठं आले? डायरेक्ट शेवटी आले, ह्या टूच्या नंतर, हे की नाही, बरोबर. आता बघा, people stood to welcome him, बरोबर. मग त्यासाठी तुम्हाला ना हे कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी तुमचं वाचन आणि रायटिंग आणि बोलणं हे तुमचं व्यवस्थित असलं पाहिजे, म्हणजे प्रॅक्टिस तुमची चांगली असली पाहिजे, मग हे कन्सेप्ट तुमच्या लक्षात येऊन जाते. बघा, people stood to welcome him म्हणजे लोक त्याचं स्वागत करण्यासाठी उभे राहिले. आता नंतर बघा सच, मी हे काम करण्यास असमर्थ आहे. बघा, I am unable to do this work. आता इथं अर्थ काय झालाय? टू do this work म्हणजे काय? मी हे काम करण्यास असमर्थ आहे. बघा, साठी, ला आणि स हे कशाचा कन्सेप्ट आहे? To + V1. आलं लक्षात. आता ह्याच्यानंतरचा दुसरा अर्थ पहा, ह्यांचा काय होतो दुसऱ्या वाक्यरचनाचा. आता ह्याच्यामध्ये आपण याचा वापर पाहिला, त्याच्यामध्ये अर्थ काय झाला? साठी, ला आणि स. आता ह्याच्यानंतरचं पहा, कन्सेप्ट तोच आहे, तो तुमच्या लक्षात आलं पाहिजे की त्याचा वापर कसा करायचा आहे. हे ज्याला कळलं इंग्रजी त्याला आली, नाही कळलं नेहमी तुमचं कन्फ्युजन राहणार. बघा नंतरचा आहे अर्थ काय होईल?
ने आणि न. बघा, ने आणि न. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला काय टू नंतर सेम क्रियापदाचं पहिलं रूप घ्यायचंय. बघा, टीका करणं सोपं असतं. काय? टीका करणं सोपं असतं. बघा, ही वाक्यरचना तुम्ही कशी बनवणार? To criticize is easy. बघा, म्हणजे काय? टीका करणं सोपं असतं. आलं का न? बघा, दुसऱ्या पद्धतीने it is easy to criticize. काय म्हणजे टीका करणं सोपं असतं, म्हणजे काय? न चा वापर झाला. त्याच्यानंतर बघा, यावेळेस त्याचं शर्यत जिंकणं निश्चित आहे. म्हणजे यावेळेस तो काय शर्यत जिंकणं त्याचं निश्चित आहे. जिंकणं. बघा, इथं टू सुरुवातीला घेतलाय है की नाही, to + V1. आता इथं काय केलंय, विशेषणानंतर आपण घेतलंय to + V1. Okay, त्याच्यानंतर बघा, मी यावेळेस त्याचं शर्यत जिंकणं निश्चित आहे. बघा, he is sure to win the race this time. म्हणजे यावेळेस शर्यत जिंकणं त्याचं निश्चित आहे. आता बघा, हे पण काय तुमचं एक विशेषण आहे. आलं लक्षात? इथं म्हणजे काय करायचं, विशेषणानंतर जर तुम्ही to + V1 घेतलं तर त्याचा अर्थ काय, न, काय ने किंवा न. आलं लक्षात? आता त्याच्यानंतर पहा, त्याचा अजून एक अर्थ होतो जो की आपल्या आयुष्यामध्ये भरपूर आहे त्याचा वापर. बघा, ह्या वाक्यरचना तुम्ही दररोज वापरता, दररोज तुम्ही बोलता, है की नाही, दररोज बोलता, नेहमी बोलता. दररोज म्हणजे काय, तुमच्या रोजच्या वापरामधल्या वाक्यरचना ह्या जर तुम्हाला जमल्या, इंग्रजी तुम्हाला आलीच म्हणून समजा. बघा, त्याच्यानंतर त्याचा आहे च असा एक अर्थ होतो, चा, ची आणि च्या. बघा त्याची वाक्यरचना, I advised him to go there. म्हणजे मी त्याला तिकडे जाण्याचा, काय जाण्याचा, म्हणजे ह्यातला कुठलाही अर्थ तिथं तुम्ही लावू शकता, म्हणजे जसं वाक्य असेल त्यानुसार. I advise him to go there म्हणजे मी त्याला तिकडे जाण्याचा सल्ला दिला. चा. ओके, त्याच्यानंतर बघा, I have decided to learn English. बघा, हे लक्षात घ्या, टू गो, टू लर्न हे कसं वापरतो ते लक्षात घ्या. I have decided to learn English म्हणजे मी इंग्लिश शिकण्याचं ठरवलं आहे. काय? मी इंग्लिश शिकायचं ठरवलं आहे. आलं लक्षात? त्याच्यानंतर बघा, I have decided to learn. Okay, मी त्याला भेटायचं ठरवलं आहे. I have decided to meet him. तुम्हाला जेवढे वर्ब्स पार्ट असतील त्याच्या तुम्ही वाक्यरचना बनवू शकता. आता बघा, I advise him to speak there म्हणजे मी त्याला तिकडे बोलण्याचा सल्ला दिला. I have decided to speak English म्हणजे मी इंग्रजी बोलायचं ठरवलं. आलं लक्षात? आता ह्याच्यामध्ये कसं आहे, तुम्ही हे कुठलाही त्याच्यामध्ये तो अर्थ त्याच्यामध्ये जसं वाक्य असेल त्यानुसार ते चाची त्याचा अर्थ होईल तिथं. ओके, बघा काय डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि नवीन असाल तर चॅनलवर नक्की सबस्क्राईब करा. आणि पुढील सेशनमध्ये आपण ह्यानंतरचाच कन्सेप्ट घेऊन येऊ. तिथं काय होईल की टू नंतर तुम्हाला काय वापरायचंय, बी आणि नंतर V1 आणि त्याला ING. Okay, हा वाला कन्सेप्ट आपण घेऊन येऊ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.